महाराजांच्या समोर ठेवलं आणि सवंगड्या म्हणता, मुजरा महाराज, तुम्हीच बघा ना. महाराजांना वाटलं याच्यात हिरे असतील, माणिक असेल, मोती असेल. महाराज दडा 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 खाली उतरले, शामियानाच्या जवळ गेले आणि शामियानाचा पडदा बाजूला केला. तिथे त्या शामियानामध्ये एक सुंदर बाई बसलेली होती. इतकी सुंदर की पान खाल्लं की घसा लाल होईल, इतकी सुंदर बाई बसलेली होती. आणि सवंगड्या म्हणतात, महाराज, हे खास तुमच्यासाठी. महाराज म्हणतात, हे जर आमच्या आऊसाहेबांना कळालं ना, तुमच्या बरोबर आमची सुद्धा हाजरी घेतली जाईल. आपल्या दरबारात कोणा आई बहिणीची आबरू लुटू नका. ती कल्याणच्या सुभेदाराची सून आहे. महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराची सुनेची ओटी त्यांना नारळाने भरली आणि कल्याणच्या सुभेदाराची सून स्वाभी.